लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मार्गशीर्ष महिन्यातील गेल्या गुरुवारी सिडको परिसरात राहणाऱ्या वाणी यांच्या घरात लक्ष्मी मातेच्या पूजेसमोर पाण्याच्या थेंबाचे लक्ष्मीचे पाऊल उमटल्याचा दावा वाणी कुटुंबियांकडून करण्यात आला. ही चर्चा सिडको परिसरात जोर धरू लागली. महिला भगिनींनी लक्ष्मीच्या पावलाचं दर्शन घेण्यासाठी वाणी यांच्या घरी एकच गर्दी केली. आज नाशिक न्यूजनं ही बातमी प्रसारित केल्यानंतर अंनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी आता याबाबत आव्हान स्वीकारलेले आहे. अशा प्रकारचे कुठलेही चमत्कार नसतात, ही केवळ अफवा असून सत्य लोकांसमोर आणलं जाईल असा दावा यावेळी कृष्णा चांदगुडे यांनी केलेला आहे.
नाशिक न्यूजच्या माध्यमातून असं समजलं आहे की सिडकोमध्ये चमत्काराची अफवा पसरली आहे. खरं तर चमत्कार घडत नसतात, कारण चमत्काराच्या मागे शास्त्रीय कारण हात चलाखी असते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने असं पारितोषिक ठेवलं आहे का कोणी चमत्कार करण्याचं सिद्ध केलं तर त्याला 21 लाख रुपये पारितोषिक देण्यात येईल. खरं तर जादूटोणा विरोधी कायद्याच्या अंतर्गत अशी अफवा पसरवणं, समाजामध्ये गैरसमज निर्माण करणं, लोकांची फसवणूक करणं हा कायद्याने गुन्हा आहे. आम्ही सदर ठिकाणी सत्यशोधन करून याबाबतची माहिती लोकांसमोर नक्कीच आणू.
तुषार ढेपले, nashik news, Nashik.